श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. स्वतःची किंमत वाढवायची असेल तर या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. समाजामध्ये जर तुम्हाला स्वतःची किंमत वाढवायची असेल किंवा लोकांनी तुम्हाला चार चौघामध्ये नोटीस करावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर आज आपण या व्हिडिओमध्ये अशा काही 20 गोष्टी पाहणार आहोत ज्यामुळे तुमची समाजामध्ये एक इमेज तयार होईल. कोणाच्याही पुढे पुढे करू नका. एखाद्याने आपल्याला काही विचारलं नसेल किंवा काही काम सांगितले नसेल तर त्याच्या पुढे पुढे करू नका. यामुळे त्या व्यक्तीला तुमची किंमत राहत नाही. तो तुम्हाला फक्त गृहीत धरतो. म्हणून जोपर्यंत कोणीही स्वतःहून येऊन तुम्हाला काही सांगत नाही तोपर्यंत त्याच्या पुढे पुढे कधीच करू नका. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. जशाला तसेच वागायला शिका. नेहमी लक्षात ठेवा, जो आपल्याशी जसा वागतो आपण देखील त्याच्याशी तसेच वागलं पाहिजे. तेव्हाच लोक आपल्याला किंमत देतात. कोणी कसाही वागला आणि तुम्ही जर त्याच्याशी फक्त चांगलेच वागत गेलात तर समोरचा व्यक्ती तुमची किंमत करत नाही, तुम्हाला महत्त्व देत नाही. जो तुमच्याशी जसा वागतो ना त्याच्याशी तसंच वागा, तेव्हाच लोक सरळ वागतात. जिथे आपल्याला बोलावले नसेल तेथे जाऊ नका. जेथे तुम्हाला बोलावले नसेल त्या ठिकाणी कधीच जायचं नाही आणि समोरच्या व्यक्तीने आपल्याला बोलावले नाही हे देखील दुसऱ्यांजवळ सांगायचं तर बिलकुल नाही. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. यामुळे समोरच्या व्यक्तीला वाटते की आपण त्या गोष्टीची खत करतोय. एखाद्याने आपल्याला बोलावले नसेल तर मनाला अजिबात वाईट वाटून घ्यायचं नाही. मात्र ही काही गोष्ट विसरायची देखील नाही. आज त्याची वेळ आहे, उद्या तुमचीही वेळ येणार आहे. त्यावेळी आपण देखील त्या व्यक्तीशी तसेच वागायचे. स्वतःचा आदर करा. तुम्ही जर स्वतःचा आदर केला नाही तर लोक देखील तुम्हाला आदर देणार नाहीत. त्यामुळे स्वतःला महत्त्व द्या, स्वतःमध्ये बदल करा आणि नेहमी स्वतःचा आदर करायला शिका. राहणीमान सुधारा. आपण इतरांमध्ये वेगळेच तेव्हाच दिसतो जेव्हा आपल्यामध्ये काहीतरी वेगळेपणा असतो. म्हणून आपलं राहणीमान अतिशय चांगलं असलं पाहिजे. गबाळासारखे राहू नका. नेहमी स्वतःला प्रेझेंटेबल ठेवा. नवनवीन गोष्टी शिकत राहा. नेहमी काही ना काही शिकत राहिले पाहिजे. जगासोबत स्वतःला अपडेट ठेवले पाहिजे. यामुळे इतरावर आपली एक वेगळीच छाप पडते आणि पर्यायाने आपली इज्जत वाढते. लोक आपली किंमत करायला लागतात. आपल्याला खूप काही येतं म्हणून लोक आपल्या संपर्कात येऊ लागतात.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वांपासून थोडं अंतर ठेवूनच राहा. जर आपण रोजच एखाद्याच्या घरी गेलो जर काही दिवस तर त्या व्यक्तीला ते चांगलं वाटते, परंतु काही दिवसानंतर तो व्यक्ती आपल्याला कंटाळा करायला लागतो. म्हणून काही दिवस तरी एखाद्यापासून दूर राहून बघा, त्या व्यक्तीला तुमची किंमत कळेल. तुम्ही जर नेहमीच कोणासाठी अवेलेबल राहत असाल तर ती व्यक्ती तुम्हाला किंमत देणार नाही. नवरा बायकोमध्ये देखील थोडासा दुरावा आला तर प्रेम वाढते. म्हणून जर तुम्ही गावी कुठेतरी गेला असाल तर परत परत आपल्या लाईफ पार्टनरला फोन करू नका. त्याला देखील आपल्या नसल्याची जाणीव होऊ द्या. प्रत्येक गोष्टीसाठी दुसऱ्यांची मदत घेऊ नका. कुठल्याही लहान सहान गोष्टीसाठी लगेच दुसऱ्यांची मदत घेणे टाळा. यामुळे तो व्यक्तीला तुम्हाला कमी समजायला लागतो. थोडीफार स्वतःची बुद्धी देखील चालवून स्वतःचे प्रॉब्लेम स्वतःच सोडवण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुम्ही सक्षम आहात असे समोरच्याला वाटते आणि तो तुमचा आदर करायला लागतो. नवरा बायकोमध्ये भांडण होत असेल तर नेहमी दुसऱ्याला मध्ये पाडून तुमचे भांडण मिटवू नका. यामुळे समोरच्याचे फक्त मनोरंजन होते. म्हणून तुमच्यामध्ये काही पर्सनल वाद असतील तर ते तुम्ही स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करत राहा. तुमचे वाद सोडवण्यासाठी नातेवाईक किंवा मित्रमंडळींना बोलवू नका. यामुळे तुम्ही नेहमी भांडत राहतात अशी तुमची इमेज तयार होते आणि हीच लोकं तुमची किंमत कमी करतात. तुमचे सर्वच दुःख इतरांसोबत वाटू नका. तुम्ही जर प्रत्येक वेळेस तुमच्या आयुष्यात काही वाईट घडत असेल तर ते दुसऱ्यांजवळ शेअर करत गेलात तर समोरच्याला वाटते की काय याचं रोज रोजचं तेच असतं. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सुखामध्ये सगळे आपल्यासोबत असतात, दुःखामध्ये कोणीही आपल्यासोबत नसते. दुःखाच्या किंवा संघर्षाच्या काळात आपल्याला एकट्यालाच सामना करावा लागतो. म्हणून स्वतःमध्ये जिद्द ठेवा आणि सर्वच दुःखावठे इतरांसोबत वाटत फिरण्यापेक्षा त्यामध्ये मार्ग काढून ताट मानेने जीवन जगा. यामुळे लोक तुमची आपोआपच इज्जत करायला लागतात. कामापुरता मामा. हल्लीच जग अतिशय स्वार्थी आहे. कोणीही गरजेशिवाय आपल्याशी बोलत नाही. म्हणून मग आपली वागणूक अशी पाहिजे, ज्या व्यक्तीसोबत आपल्याला जेवढे काम असेल तेवढेच त्याच्या संपर्कात राहावे. रिकाम्या तास तास गप्पा मारत बसू नये. जेवढी आपली जवळीक वाढते तेवढीच किंमत कमी होत जाते. काम असेल तर इतरांजवळ जायचे, इतर वेळेस स्वतःसाठी वेळ देऊन तुमच्यामध्ये काय कमी आहे त्याच्यावर अभ्यास करावा. अनेक वेळेस आपण लोकांना जास्तच महत्त्व देतो आणि हीच आपली सर्वात मोठी चूक असते. कारण गरजेपेक्षा जास्त महत्त्व दिलं तर लोक आपल्या डोक्यावर बसतात.
स्वतःचा मान सन्मान ठेवायचा असेल तर लोकांपासून अंतर ठेवा आणि आपण कोणालाही कितीही महत्त्व देतो याची नेहमी काळजी घ्या. लोकांचा स्वभाव ओळखायला शिका. काही वेळा आपल्या समोरच्या व्यक्तीचा स्वभाव माहीत नसतो आणि आपण त्याच्याशी सहजच आपलं मनमोकळेपणाने वागत जातो. परंतु याचा समोरच्या व्यक्ती काहीतरी चुकीचा अर्थ काढू शकतो. कोणाशीही जवळीक निर्माण करण्याआधी त्या व्यक्तीचा स्वभाव ओळखूनच त्याच्याशी वागावे. एखाद्याने जर आपल्याला अपमान केला असेल तर त्याचा अपमानाचा बदला नेहमी त्यांच्यासोबतच भांडून नाही तर त्यांच्यापेक्षा जास्त यशस्वी होऊन घ्यायचा असतो. कोणाशीही वाद घालत बसण्यापेक्षा सर्व वेळेवर सोडून द्या. वेळ प्रत्येकाची येत असते आणि वेळच त्या व्यक्तीला उत्तर देत असते. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. जर तुम्हाला नेहमी आनंदी राहायचं असेल आणि लोकांना तुमची किंमत करावी असं वाटत असेल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा. कोण काय करतोय, कशासाठी करतोय, कोणासाठी करतोय याकडे अजिबात लक्ष देऊ नका. तुम्ही जर सगळ्या गोष्टीपासून जितकं स्वतःला लांब ठेवाल तुम्ही तितकेच जास्त आनंदी राहाल. दुसऱ्यांच्या आयुष्यात सारखं डोकावून पाहण्यापेक्षा स्वतःच आयुष्याचं चांगलं बनवण्याचा प्रयत्न करा. तुमच्या सगळ्याच गोष्टी सगळ्यांना सांगत जाऊ नका. लोकांना तुमच्या गोष्टी ऐकण्यात काही इंटरेस्ट नसतो. त्यामुळे मोजक्याच गोष्टी इतरांसोबत शेअर कराव्यात. बाकीच्या गोष्टी आपल्या पर्सनल ठेवल्याच पाहिजे. गरजेपेक्षा जास्त बडबड करणे. आपले शब्द नेहमी मोजूनच मापूनच बोलले पाहिजे. गरजेपेक्षा जास्त बडबड केल्यास लोक आपल्याला अतिशहाणा, त्याचा बैल रिकामा समजतात. म्हणून बोलताना जेवढं गरजेचं असेल तेवढेच बोलावं. यामुळे लोकांमध्ये आपलं इम्प्रेशन पडते आणि लोक आपल्या स्वभावाने प्रभावित होतात. एक चांगली व्यक्ती व्हा. आपल्या स्वभावामधील कमतरता ओळखून त्यावर नेहमी काम करा. आपले ध्येय स्वप्न पूर्ण करण्यासाठी मेहनत घ्या. स्वतःच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे तुम्हाला यश मिळेल आणि तुम्ही तुमची स्वप्न पूर्ण करू शकाल. जेव्हा तुम्ही आयुष्यात काहीतरी साध्य करता तेव्हा आपोआपच लोकांच्या नजरेत तुमची किंमत वाढत जाते. दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. प्रत्येक गोष्टीसाठी दुसऱ्यावर अवलंबून राहिलात तर समोरचा व्यक्ती तुम्हाला कमजोर समजू लागतो. म्हणून स्वबळावर जगण्याचा प्रयत्न करा. स्वतःचा स्वाभिमान राखा. एखादी गोष्ट तुम्हाला जमत नसेल तर समोरच्याला एकदा विचारून पहा. जर समोरच्या व्यक्तीने तुमची मदत केली नाही तर परत परत त्याची विनंती करू नका, त्याच्याकडे जाऊ नका, कारण शेवटी स्वतःचा स्वाभिमान देखील खूप महत्त्वाचा असतो. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारासह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही तसेच सकारात्मक विचारांनी भरून जावं. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत, तुम्हाला सुख समृद्धी लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील तर आणि पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारासह, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.